ही देशी भेंडीची झाडं आहेत आणि भरपूर अशा देशी भेंड्या लागल्यात.
ब्याला दोन तीन ठेव.
पुढच्या ब्याला ठेवा इथल्या. ह्या ठेवू? दोन असू दे, दोन तीन आहेत. ह्या अशा दोन तीन भेंड्या आम्ही पुढच्या वर्षीचं बी तयार करण्यासाठी ठेवल्यात. ह्या बघा, ह्या अशा एवढ्या भेंड्या सापडल्या. आणि ही बघा हरभऱ्याची भाजी किती छान आली. ही हरभऱ्याची भाजी आज मी काढणार आहे. बघा हिरवीगार अशी किती छान भाजी दिसते. ताजी ताजी अशी हरभऱ्याची भाजी तोडल्या, भरपूर अशी भाजी काढल्या. पुढे या की जरा इथं या की. करा. कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.